आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक.
मित्रांनो, आज मराठी कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांना मारहाण झाली. या मारहाणीनंतर त्यांनी गाडीतच एक व्हिडिओ लाईव्ह केलं आणि त्या लाईव्हमध्ये त्यांनी माननीय राजसाहेब, माननीय अमित साहेब यांच्यावरती अनेक खोटे आरोप केलेले आहेत. या आरोपांचं उत्तर देण्याएवढं महेश जाधव मोठे नाही आहेत, तरीही लोकांच्या माहितीसाठी काही गोष्टी समोर येणं अत्यंत गरजेचं होतं, म्हणून हा व्हिडिओ मी बनवतोय. मराठी कामगार सेनेच्या माध्यमातून महेश जाधव हे अनेक बिल्डरांना पत्र टाकत होते, अनेक बिल्डरांकडून खंडणी मागत होते. या सगळ्याच्या तक्रारी या सातत्याने राजगडवरती येत होत्या. अनेक कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांचे राजगडवरती तक्रारी येत होत्या की मराठी कामगार सेनेच्या माध्यमातून आमची पिळवणूक सुरू आहे, आम्ही कामगारांची देणी देण्यासाठी तयार आहोत, मात्र कुठेतरी ती देणी देण्यासाठी सुद्धा अडसर केला जातोय आणि त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काही मागण्या केल्या जात आहेत. याबद्दल मराठी कामगार सेनेच्या अध्यक्षांना सातत्याने सूचना देण्यात आला, त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची त्यांना बऱ्याच वेळा सांगण्यात आलं होतं, परंतु त्यानंतरही त्यांनी त्यांचे हे प्रकार थांबवले नव्हते. आज पक्षाच्या कार्यालयामध्ये अनेक कामगार आले होते. त्यांचं तेच म्हणणं होतं की महेश जाधव यांना आमच्या समोर बोलवा, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे. ज्यावेळी महेश जाधव हे कामगारांच्या समोर आले आणि त्यांनी कामगारांनी ज्यावेळी त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्याची उद्धटपणे त्यांनी उत्तरं दिली, त्यावेळी कामगारांनी प्रक्षुब्ध होऊन त्यांच्यावरती हात टाकला. महेश जाधव यांना माननीय अमित साहेब यांनी बाजूला केलं, त्यांनी त्यांना वाचवलं, तिथून कामगारांपासून वेगळं केलं यानंतर सुद्धा महेश जाधव जर त्यांच्यावरतीच आरोप करत असतील तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. ज्यांनी तुम्हाला घडवलं, ज्यांच्या जीवावर मोठे झालात, त्यांच्याबद्दल खरं तर असं महेश जाधव यांनी बोलायलाच नाही पाहिजे होतं. याच्या पुढे सुद्धा जर तुम्ही राज ठाकरे किंवा अमित ठाकरे साहेब यांच्याबद्दल जर काही बोलणार तर त्याचे परिणाम असेच भोगावे लागतील. आज कामगारांनी मारलाय, उद्या महाराष्ट्र सैनिक चोप.